पाच सहा दिवसापूर्वी माझ्या नातीने मला सांगितलं की आजी, आमच्या ह्याच्या कॅन्टीनमध्ये, शाळेच्या कॅन्टीनमध्ये नीर डोसा मिळतो आणि तो खूप छान लागतो, इतकी गर्दी असते तिथे. मी म्हटलं अरे नीर डोसा तर किती सोपा आहे, मग आपणही करूयात. म्हणून आज मी ठरवलं की आज नीर डोसा करायचा. तो तुम्ही ब्रेकफास्टला करू शकता किंवा संध्याकाळी वन डिश मील म्हणून केला तरीसुद्धा तो चांगला लागतो आणि मुख्य म्हणजे झटपट होतो, पटकन होतो, हे याचं वैशिष्ट्य. आता प्रश्न पडेल की आपल्या कोकणातलं घावण किंवा घावण किंवा नीर डोसा ह्याच्यामधला फरक काय? तर ह्याच्यामध्ये अगदी उन्नीस बीस फरक आहे, पण फरक मात्र आहे मात्र नक्की बरं का. कारण काय होतं की पुस्तक लिहिण्याच्या निमित्ताने माझा बराचसा अभ्यास म्हणत नाही, वाचन खूप झालं आणि त्याच्यामध्ये माझं असं लक्षात आलं की घावण किंवा घावण जे आपण करतो ते तांदूळ जे असतात ते दो स्वच्छ धुवायचे, सुकवायचे, त्याचं पीठ करायचं आणि त्यापासून केलं जातं ते तांदळाचं घावण. आणि नीर डोसा याच्यामध्ये फरक आहे की तांदूळ भिजवायचे, वाटायचे आणि वाटताना त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं. म्हणून या दोन्ही घावण आणि नीर डोसा यांच्या चवीमध्ये फरक असतो. आज आपण करणार आहोत तो नीर डोसा करणार आहोत. चला तर मग अतिशय सोपी आणि सगळ्यांना आवडणारी अशी रेसिपी आहे, ती कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात. येताय ना मग? आता आपण नीर डोशाकरता मी हे दोन वाट्या साधे तांदूळ घेतले, सुरती कोलम वगैरे मिळतात की नाही असे तांदूळ घ्यायचे आणि ते आपण एक पाच सहा तास भिजत टाकायचे. भिजल्यानंतर त्याच्यावरती हे जे पाणी आहे ना हे सगळं आपण काढून टाकणार आहोत आणि एक पाच सहा तास भिजले की हे सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. चला तर मग हे पाणी काढून घेऊयात आणि मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. आता तांदूळ आपण निथळून मिक्सरमध्ये घातलेत. हे दोन वाट्या तांदूळ आहेत, तर आपण अंदाजे ह्याच्यात एक ते दीड वाटी ओलं खोबरं घालणार आहोत. त्याच्यात थोडंसं पाणी घालणार आणि आपण मस्त बारीक वाटून घेणार. साधारण आपले तांदूळ आणि खोबरं बारीक आपण वाटून घेणार आहोत. तांदूळ मिक्सरमध्ये टाकल्यानंतर तांदूळ पाण्यात बुडतील एवढंच पाणी घातलंय आपण आणि आपण हे छान पे अगदी बारीक वाटून घेतलंय आहे की नाही. खोबरं बिबरं कुठे दिसतंय का तुम्हाला? नाही की नाही? इतकं छान वाटून घेतलंय. आता आपण नीर डोसा करायला घेऊयात. आता आपण हे तांदूळ आणि खोबरं वाटलेलं हे एक भांडभर आपण आपल्या या मोठ्या भांड्यामध्ये घेतलं. आता मोठं भांडं का बरं, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला भरपूर प्रमाणात पाणी घालायचं. तर आपण तेवढ्यालाच एक वाट तेवढंच एक भांडं आधी पाणी घालून बघूयात. हे आपण चांगलं हलवून घेऊयात बरं का. तांदूळाची काय गंमत असते माहिती का, तांदूळ लागली जड असतो ना तो खाली बसतो, त्यामुळे आपल्याला सारखं हे हलवून घ्यावं लागतं. आता आपण हे हलवून घेऊयात. तरीसुद्धा हे खूप घट्ट आहे, अजून आपल्याला अर्ध भांडं हे पाणी लागेल. आणखीन आपण एक दोन चमचे पाणी घातलं. काय असतं शेवटी तांदूळाच्या प्रकारावर थोडंसं अवलंबून असतं. आता हे आपलं अगदी छान पातळ झालं, आपल्याला हवं तसं झालं. आता ह्याच्यात आपण मीठ घालून घेऊयात. चवीपुरतं मीठ घातलंय. मी आता इकडे एक तवा तापत ठेवलाय.
हे घेताना दरवेळेला आपल्याला हलवून घ्यावं लागेल बरं का, नाहीतर काय होईल ते खाली बसेल, हो की नाही, आणि मग आपल्याला हवं तसे नीर डोसे घालता येणार नाही. आहे की नाही? पटकन झाला. सकाळी तांदूळ ब-, उठल्या उठल्या भिजत टाकले, पाच सहा तासामध्ये खोबरं घालून वाटले आणि साधारण साडेनऊ दहा वाजता माझे नीर डोसेसुद्धा तयार झाले. अगदीच जर गडबड असेल तर रात्री तांदूळ स्वच्छ धुवायचे, भिजत टाकायचे आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, म्हणजे कारण आपल्याला याच्यात आंबवायचं नाही आहे ना, त्यामुळे ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. सकाळी उठल्या उठल्या बाहेर काढायचं आणि मग जेव्हा हवे तेव्हा ते खोबरं घालून वाटायचे. कुठलीही रेसिपी करताना जरी त्याच्यामध्ये ठराविक स्टेप्स असल्या तरी त्याच्यातून मार्ग आपल्याला काढताच येतो. ह्याही पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्की चांगले होतील, मला अगदी खात्री आहे. करून बघा आणि अनुराधा चॅनलला अशा नवीन नवीन रेसिपीज बघण्याकरता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का. धन्यवाद.